नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या मराठी जॉब शिक्षण यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पोलीस भरती 2024 करिता शिपाई व चालक हे पद पाहणार आहोत. मागल्या वर्षी जे विचारले गेलेले आहेत ना मित्रांनो, तेच आपल्याला 100 प्रश्न या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला त्याच्यापैकी 10 पण सोडवा येत नाहीत, मी गॅरंटी देऊन सांगतो. लावा ताकद, बघू कोणात किती आहे दम. चला तर प्रश्न क्रमांक 1 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 1, नवीन ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब, विभागीय आयुक्तांना जे आहे नवीन ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार आहे. चला तर प्रश्न क्रमांक 2 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 2, ग्रामपंचायतचा दैनंदिन राज्यकारभार डॅश पाहतात. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब, ग्रामसेवक जे आहे ग्रामपंचायतचा दैनंदिन कारभार पाहतात. चला तर प्रश्न क्रमांक 3 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्र राज्याच्या 10व्या पंचवार्षिक योजनेतील स्थूल उत्पादनातील सरासरी चक्रवाढ वृद्धिदर ACGR किती होता? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 8.3% जे आहे महाराष्ट्र राज्याच्या पंचवार्षिक योजनेतील स्थूल सरासरी चक्रवाढ वृद्धिदर होता. चला तर प्रश्न क्रमांक 4 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 4, राष्ट्रीय गुंतवणूक निधीची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 2005 रोजी जे आहे राष्ट्रीय गुंतवणूक निधीची स्थापना करण्यात आली आहे. चला तर प्रश्न क्रमांक 5 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 5, वॅटची सुरुवात सर्वप्रथम खालीलपैकी कोणत्या देशात झाली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, फ्रान्स या देशात जे आहे वॅटची सर्वप्रथम सुरुवात झालेली आहे. चला तर प्रश्न क्रमांक 6 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 6, डॅश डॅश रोजी WTOच्या अंतिम कार्यात स्थापना झाली. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब, 1 जानेवारी 1915 रोजी जे आहे डॅश रोजी WTOचा अंतिम कार्यात स्थापित झाली. चला तर प्रश्न क्रमांक 7 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 7, आगरकर डॅश हे संपादक होते. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, सुधारक हे जे आहे आगरकर हे सुधारकचे संपादक होते. चला तर प्रश्न क्रमांक 8 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 8, भारतात डॅश हे फ्रेंचांचे प्रमुख व्यापारी केंद्र होते. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब, पांडिचेरी हे जे आहे भारतातील हे फ्रेंचांचे डॅश व्यापारी केंद्र होते.
चला तर प्रश्न क्रमांक 9कडे वळूया. प्रश्न क्रमांक 9, वसाहत काळात डॅश हे बंगालमधील जहाज बांधणी उद्योगाचे केंद्र नव्हते. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक कलकत्ता हे जे आहे वसाहत काळात हे बंगालमधील जहाज बांधणी उद्योगाचे केंद्र नव्हते. तर हुगली, ढाका, चितगाव हे बंगालमधील जहाज बांधणीचे केंद्र होते. चला तर प्रश्न क्रमांक 10कडे वळूया. हे मित्रांनो लास्टचा प्रश्न आहे. हिंदुस्थानचे मँचेस्टर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब पैठण हे जे आहे हिंदुस्थानचे मँचेस्टर म्हणून शहर ओळखले जाते. तर मित्रांनो, हे होते 10-15 मागल्या वर्षी पोलीस भरतीसाठी विचारले गेलेले. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.